त्या सगळ्यांचे सहकारी जगन्नाथ शेवाळे, प्रकाश म्हस्के, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना, शेतकरी काँग्रेस पक्ष, या सगळ्यांच्या वतीने या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणारे आपल्या सगळ्यांचे उमेदवार सत्यशील शेरकर, किशोरसिंग दांगट, श्री तुषार थोरात, बाजीराव क्षीरसागर, शरदराव लेंडे, माऊली खंडागळे, माजी आमदार दिलीपराव धंगेरे, अनिल तात्या मेहर, दिलीपराव पावणे, अनंतराव चौगुले, व्यासपीठाचे सगळे मान्यवर, काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांचे नेते आणि सहकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण बंधू भगिनी, निवडणुकीच्या निमित्तानं आज मी पुन्हा आपल्याकडे आलो. एक महिन्या दीड महिन्याच्या पूर्वी मला लोकांनी होता दौरा इथे झाला. त्या शासनाची माहिती राज्याचे लोकसभेचे सभासद डॉक्टर कोल्हे हेही माझ्याबरोबर होते. आणि त्यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्याशी बोलावं यासाठी मी आलो. गेले काही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरण्याचा प्रयत्न मी करतोय आणि सगळे माझे दौरे शेवटचा तालुका जिल्हा चंद्रपूर तिथपासून सुरू झाला. नागपूरला आलो. नागपूरला काही दिवस घालवले. नागपूरला नांदेडला गेलो, वर्ध्याला गेलो, नांदेडवरून बीडला गेलो, बीडवरून जालन्याला गेलो, जालन्यावरून उस्मानाबाद, उस्मानाबादवरून जळगाव, जळगाववरून धुळे, धुळ्यावरून केंद्राचा तालुका जिल्हा नाशिक आणि नाशिकवरून आज या ठिकाणी आले. महाराष्ट्राच्या अनेक वर्षामध्ये एक भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर देशाची लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी अतिशय चांगलं काम केलं आणि एक जबरदस्त शक्ती आम्हाला लोकांना दिली. लोकसभेत आम्ही अधिक लक्ष दिलं होतं आणि त्याचं महत्त्वाचं कारण आज या देशाचा कारभार ज्यांच्या हातात आहे, नरेंद्र मोदी, त्यांनी एक वेगळी भूमिका निवडणुकीच्या निमित्ताने घेतली. आज देशाच्या लोकसभेचे एकंदर सभासद 540-45 याच्या आसपास आहे. देशाचा कारभार चालवायचा असेल, संसदेमध्ये बहुमत हवं असेल, तर 275-300 खासदार असले तरी गरज भासते. मला आठवते, नरसिंहरावांच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये मी संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि तेव्हा आमच्याकडे एकंदर खासदारांची संख्या 225-275च्या आसपास होती. तरी 5 वर्ष आम्ही लोक देशाचा कारभार करू शकलो. आणि हा अनुभव असताना आज मोदी साहेब सगळीकडे जातात आणि मला 400 खासदार निवडून द्या ही विनंती आहे. कशासाठी 400? आम्ही विचार करत होतो, त्यांच्या आमच्या लक्षात काही गोष्टी आल्या. त्यांच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या जनतेला घटना दिली, त्या संविधानात बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची गरज भासते. आज तो विषय नसताना पुन्हा पुन्हा 400 हा आकडा आम्हा सगळ्यांच्या समोर, देशासमोर मांडण्याचं काम मोदी साहेब करतात. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुसरी कल्पना आणि ती कल्पना तुम्हा माझ्या सगळ्यांच्या हिताची नाही.
आम्ही त्याला उत्तर द्यायचं ठरवलं. ते काम एकटा दुकटा कोणी करू शकत नाही. आणि दिल्लीमध्ये बसून काही लोकांना एकत्र केलं. सोनिया गांधींना घेतलं, राहुल गांधींना घेतलं, मी स्वतः त्याच्यात होतो. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना विनंती केली, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना घेतलं आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, अनेक पक्षाचे नेते सुद्धा. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एक नवीन संघटन केलं, त्याचं नाव इंडिया देश. आणि आम्ही हा निकाल घेतला की देशाच्या कोनाकोपऱ्यात जाऊ आणि लोकांना सांगू, तुम्हाला या देशाची घटना शिकवायची असेल तर 411 करणाऱ्या लोकांना त्या 411 पासून तरी दूर केलं पाहिजे. आणि आम्ही देशात फिरलो, महाराष्ट्रात फिरलो, तुमच्या गावात आलो आणि मला आनंद आहे, तुमचा अभिमान आहे की पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही या दोन्ही जागा या मी इथं लढत होतो त्या मोठ्या मतांचे विजय केला. डॉक्टर अमोल कोल्हेंना विजय केले. बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना आपण निवडून दिले. आणि हे फक्त इतकं नाही, महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत खासदारकीच्या. गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची एक जागा आणि राष्ट्रवादीचे 4 जागा, इतक्या कमी जागा आमच्याकडे होत्या. पण या निवडणुकीमध्ये 48 पैकी 30-31 जागा तुम्ही लोकांनी निवडून दिल्या आणि एक जबरदस्त शक्ती आम्हाला लोकांच्या हातावर दिली. आणि त्याचा परिणाम आला मोदी साहेबांना घटना दुरुस्तीचं काम त्यांच्या डोक्यात होतं ते करता आलं नाही. या देशाचे सगळे आपण लोकांनी ते सगळे केले. आज निवडणूक विधानसभेची 2 वर्षाच्या शेवटी ते गेली 10 वर्ष या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची सत्ता भाजपवाली आणि त्यांच्या मित्रांच्या हातात, म्हणजे 2 वर्ष.
कोविडचा काळ होता, त्या काळात उद्धव ठाकरे आणि आम्ही लोक एकत्र आलो, सरकार बनवलं आणि महाराष्ट्राचा कारभार योग्य दिशेवर जाईल याची आम्ही लोकांनी काळजी घेतली. दुर्दैवाने आमच्या त्या काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचं नाव, ते अनेक वर्ष शिवसेनेचे सहकारी होते आणि एक दिवशी त्यांनी 30-40 खासदार आमदार एकत्र केले आणि थेट घोषणेला आसाममध्ये गेले आणि नंतर राज्याची सत्ता हातामध्ये घेण्याची भूमिका घेतली. मुख्यमंत्री नाही, काही दिवसांनी अजित पवार त्यांच्यात सहभागी झाले. त्यांनी 35-40 आमदार घेतले आणि उद्धव ठाकरेंचे सरकार सत्तेपासून दूर झाले. आज सत्ता या लोकांच्या हातात. तशी गमतीची गोष्ट, काही लोक असे आहेत की त्यांना सगळं झालं. शिंदेचं सांगायचं झालं तर आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार होतं, त्या 5 वर्षाच्या काळात शिवसेनेच्या वतीने तिथं मंत्री होते, उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, नंतर स्वतः मुख्यमंत्री झाले, मंत्रीभर राहिले. कोणत्याही मार्गाने सत्ता हातामध्ये ठेवायची म्हणजे एकच काम या लोकांनी केले. आज बहुमत त्यांच्याकडे, पण निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये शेवटी बहुमतांचा निर्णय तो कुणाच्या हातामध्ये ठेवायचा हा तुमच्या हातात आहे आणि ते काम उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला लोकांना करायचं. आज त्यांच्या लक्षामध्ये आलं की लोकसभेमध्ये त्यांना धक्का बसला आणि म्हणून त्यांनी काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला. पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला, माझी लाडकी बहीण. बहिणीच्या संबंधी आदर व्यक्त केला, माझी काही तक्रार नाही, जरूर करा. पण गरज कशाची? लाडक्या बहिणीच्या आदराची तिला 110, 110, एक काय त्यांनी 1100 घ्या, 1500, 1500 रुपये या रकमेची गरज अधिक आहे तर तिच्या रक्षणाची गरज आहे.
माझ्या मते आज तिच्या रक्षणाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 महिन्यामध्ये 1600 मुलींना त्यांचं अपहरण झालं. कुणी अपहरण केलं हे माहिती नाही. कुणी चौकशीत कुणी सापडलं नाही. तेव्हा सांगू कसे, ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये दोन मुलींचे अत्याचार केले गेले, त्याची चौकशी होत नव्हती. ती नंतर झाली, गुन्हेगारांना पकडले. आज हे प्रकार महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सतत होतो आणि त्यामुळे आज मुलींना, महिलांना, भगिनींना कौतुक सूचक करून 1500 रुपये हातामध्ये ठेवायचे का तिचं रक्षण जाईल, संरक्षण करता येईल, अशा प्रकारची कामगिरी करायची. आणि आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की 1500 द्यायचे, तुम्ही काय करायचं ते करा. आम्ही हे ठरवले एकच वेळी जर तुम्ही मताचा पाठिंबा दिला तर या राज्याच्या महिलांना आम्ही 3000 रुपये महिना देऊ, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू, त्यांना एसटीचा फार फुकट देऊ आणि त्यांच्यावर त्रास देणारे, गुन्हेगारी करणारे जे कोणी असतील त्यांच्या अत्यंत सक्त कारवाई करू आणि भगिनीचं रक्षण करू. हा कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात. दुसरा प्रश्न आमच्या पुढे शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आज आत्महत्या ही गोष्ट नियम झालेली. जो बळीराजा कष्ट करतो, घाम करतो, अन्न पिकवतो, सर्व देशाच्या भुकेचा प्रश्न हा सोडवतो, तो बळीराजा आज आत्महत्या करतो, तो जीव देतो. मला आठवतंय, यवतमाळ जिल्ह्यामध्ये माझ्याकडे शेती खातं असताना एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मला समजलं, तातडीने प्रधानमंत्र्यांना घेऊन मी त्या ठिकाणी गेलो. ज्या घरात आत्महत्या झाली त्याचा कर्ता पुढेच गेला, त्या ग्रस्ताच्या पत्नीला भेटलो. लहान मुलं होती, लग्न झालेली मुलगी होती आणि तिला मी विचारत होतो, तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली? ती बिचारी काही उत्तर देऊ शकत नाही. लहान लहान रडत होती. ती समजून सांगितली आणि तिने सांगितलं की प्रकार व्हायचे नसतील तर तू सत्य आम्हाला सांग आणि काही ना काही ते रस्त्यावर राहणार नाही. का तुझ्या नवऱ्याने आत्महत्या केली? तिने सांगितलं, माझा नवरा शेतीत कष्ट घेणारा होता, रोज पीक कपाशीचं होतं.
कापसासाठी बी मिळालं ते घेतलं, औषध आली, फवारणीची व्यवस्था केली, सोन्यासारखं पीक आलं, त्यासाठी सोसायटीचं कर्ज काढलं होतं आणि ते झाल्याच्या नंतर पीक आल्यावर एक दिवशी अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं पीक हे उद्ध्वस्त झालं. पुढच्या वर्षी काही ना काहीतरी केलं पाहिजे. बँक आणि सोसायटी घेतलं कर्ज फेडलं नाही, त्यावर थकीत केलं आणि त्या ठिकाणी शेवटी खाजगी सावकाराच्याकडून कर्ज घ्यायचा प्रसंग माझ्या नावाला आला. कर्ज घेतलं, पुन्हा 4-5 एकर कापूस लावला आणि पुन्हा त्या वर्षी राजा नावाचा एक रोग येतो, तो कापसात झाला आणि सोन्यासारखं सगळं पीक गेलं. पीक गेलं पण कर्ज गेलं नाही. पीक गेलं, सावकाराचं कर्ज कमी झाले आणि एक दिवशी सावकार दारात आला आणि पैशाची वसुली मागायला लागला. देण्याची ताकद नव्हती. त्यांनी माझ्या घराची भाजी कोणी बाहेर काढली, अब्दुलचा पंचनामा झाला, मुलीचं लग्न ठरलं होतं, ती त्या ठिकाणी मोडलं गेलं. माझ्या बायकांना सहन झालं नाही, तर दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनची वाटी घेतली, घरी आले, घसा घसा झाला आणि जीव देऊन टाकला. कशामुळे घडले? त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडण्याची त्याची ताकद राहिली नाही. त्याच्या घराची भाजी कोणी बाहेर निघाली, त्याच्या अब्रूचा पंचनामा झाला आणि ते त्याला सहन झाले नाही. त्यासाठी हा प्रसंग त्याच्यावर आला. आम्ही लोकांनी जाऊन त्याचा विचार केला, काहीतरी केलं पाहिजे. या देशामध्ये मध्यंतरी 16 उद्योगपती आहेत. त्या 16 उद्योगपतींच्या डोक्यावर जवळपास 18,000 कोटीचं कर्ज होतं आणि आजच्या केंद्र सरकारने ते कर्ज माफ केलं. त्या 16 उद्योगपतींचं कर्ज माफ होतं आणि काही अंशी वाट दाखवला राव राव रावणाला हा शेतकरी या नशा करण्यात संकटामध्ये आला तर त्याला सर्व म्हणून त्याच्या घरातली भाजी कोणी बाहेर काढली, त्याला मदत करायची नाही. पण आजचे प्रधानमंत्री या बाबतीत दुर्लक्ष करणार नाही. त्यांनी यासाठी काही केले नाही. आम्हाला लोकांच्या हातात सरकार असतात. मला असंच आहे, आत्महत्या केल्याच्या नंतर केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मी स्वतः ठराव आणला आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ करायचा निर्णय घेतला आणि थोडं थोडं 71,000 कोटीचं कर्ज त्यावेळी माफ करून टाकलं. शेतकऱ्याला कर्जातून बाहेर काढले. आज ती अवस्था नाही. शेतकरी अडचणीत, शेतीमालाच्या किमती घसरल्या. आता काही गोष्टीच्या किमती ठीक आहे, पण काय अवस्था होती काही दिवसापूर्वी कांद्यासारखी होती. आज मी नाशिक जिल्ह्यात सांगतो, लासलगावला, निफाडला, त्या सगळ्या ठिकाणी कांद्याचं पीक हे अत्यंत महत्त्वाचं. आणि मध्यंतरी कांदा उत्पादक संकटात गेला का? त्याच्या घामाची किंमत त्याला मिळते. आणि या देशामध्ये ज्यांच्या हातात राज्य आहे त्यांना नेहमी एका गोष्टीची चिंता असते, पिकवतो त्याच्या हिताची चिंता त्याला कधी नाही. कांदा निर्यात करायचा निर्णय घेतला तर सरकारने विरोध केला, निर्यातीला बंदी घातली. का? इथं कांदा वाढेल, त्याची किंमत वाढेल. मला असंच आहे की मी ह्या खात्याचा मंत्री असताना एका वर्षी आणि कांद्याला निर्यातीला परवानगी दिली, कांद्याचे भाव वाढले, भाव वाढले. दुसऱ्या दिवशी पार्लमेंटचं अधिवेशन, मी अधिवेशनाला गेलो, शेती खात्याचा मंत्री होतो आणि सभागृहात गेल्याच्या नंतर पाहिलं काय, गळ्यामध्ये कांद्याचा माळा घालून भाजपचे खासदार त्या ठिकाणी उभे होते आणि माझ्या विरुद्ध घोषणा देत होते. घोषणा काय देत होते? शरद पवार होश में आओ, अनाज की कीमत बहुत बढ़ गई, खाने का खाना मुश्किल हो, खाना पकाना मुश्किल हो गया, होश में आओ, अनाज की कीमत, प्याज की कीमत कम करो. म्हणजे गमतीची गोष्ट. मला विचारलं अध्यक्षांनी, तुमचं म्हणणं काय? मी स्पष्ट सांगतो, कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक. वर्षाचा एक दोन हंगाम येतात, दोन पैसे कमीत मिळतात. त्या शेतकऱ्याला कमीत दोन पैसे मिळाले ते एवढं कांद्याची माळ गळ्यात घालून दंगा करण्याची काही आवश्यकता नाही. आणि मी स्वच्छ सांगतो, तुम्ही कांद्याची माळ घाला, जसं कांद्याची माळ घाला, शेतकऱ्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही, नाही, नाही. त्यांची किंमत देईल. असा निकाल त्या ठिकाणी घ्यावा. आजच्या सरकारला ती भूमिका मांडली की शेतीमालाची किंमत वाढवायची नाही, हेच भूमिका घेतली. आता सत्यशीलने कारखान्याचं सांगितलं, कारखाना तुम्ही उत्तम रीतीने चालवता. देशाच्या साखर धंद्यावर माझा अधिक लक्ष अनेक वर्षापासून. या देशामध्ये साखर धंद्यामध्ये संशोधन करणारी जी वसंतदादा संस्था आहे त्याचा मी अध्यक्ष आहे. दररोज या कामाला आम्ही मदत करतो.
प्रश्न मानतो. मध्यंतरी साखरेची किंमत खाली घसायला लागली. आम्ही लोकांनी मागणी केली की निर्यात करा. जगात जिथं साखर पाहिजे तिथं महाराष्ट्रातली, देशातली साखर पाठवा. निर्यात झाली तर किमती वाढतील. किमती वाढल्या तर ऊसाची किंमत वाढली आणि ऊसाची किंमत वाढली तर शेतकऱ्याचा संसार केले आणि त्यासाठी हे केलं पाहिजे. मोदी साहेबांनी विरोध केला, निर्यातीवर बंदी घातली आणि ऊस उत्पादकांच्या संसाराला एक प्रकारचा अडथळा निर्माण. अशा कितीतरी गोष्टी आहेत. त्या गोष्टी एवढ्याच सांगतात, आजच्या राज्यकर्ते शेतकऱ्याच्या हिताची जपणूक करतात असं दिसत नाही आणि जो शेतकऱ्याच्या हिताची जपणूक करत नाही त्याच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही, त्याचा पराभव करू आणि ती भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्याच दिसेल. आणि त्यासाठी या ठिकाणी सत्यशीलची उमेदवारी दिली. त्यांच्या वडिलांनी कारखाना चालवला, ते स्वतः आम्हाला लोकांच्या खासदार होते. अलीकडच्या काळामध्ये ही जबाबदारी सत्यशीलने घेतली. तुम्हा लोकांनी त्यांना सहाय्य केलं आणि महाराष्ट्राच्या चांगला कारखाना म्हणून तुमच्या कारखान्याचं आज नावलौकिक सर्व देशामध्ये आहे. त्याचा मला अभिमान असतो. त्याचा उल्लेख त्यांनी आता केला. तिन्ही देशाचा शेती खात्याचा मंत्री असताना दरवर्षी उत्तम कारखाने कोण चालवतो त्याचा अभ्यास केला जातो, त्यांना बक्षीस दिलं जातं, आम्हा लोकांच्या हातून ते दिले जातं. आणि मला अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला बक्षिसाच्या कार्यक्रमाला मी गेलो त्यावेळेला बक्षीस ज्यांना मिळाला त्या यादीमध्ये तुमच्या कारखान्याचं नाव हे सुरुवातीला होतं, तुमच्या चेअरमनचं नाव होतं. मला अभिमान असतो की माझ्या राज्याचा एक प्रतिनिधी कारखाना उत्तम चालवतो आणि देश पातळीचं बक्षीस घेतो. आपल्या सगळ्यांना अभिमान असावा अशा प्रकारचं काम आज त्यांच्याकडे होतं. आणि त्यासाठी आता निवडणूक आली. आणि सर्व निवडणुकीची सूत्र, निवडणुकीचं तिकीट आणि तिकीट दिल्यानंतर निवडून आणणं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिनिधी म्हणून पाठवणं यासाठी आम्ही त्यांचा विचार केला. यापूर्वी सुद्धा माझं लक्ष होतं. मला आठवतं की वल्लभशेठ बेनके आमचे सहकारी, माझ्या बरोबर त्यांनी काम केलं. ते सहकार्याने साथ दिली. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव त्यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा माझी स्वतःची अनेकांची होती. पण त्यांनी वेगळा रस्ता घेतला, कधी माझ्याबरोबर, कधी दुसऱ्याबरोबर. आणि शेवटी अलीकडच्या काळामध्ये त्यांनी ज्या लोकांनी आतापर्यंत आपल्या विचाराला, आपल्या वडिलांच्या विचाराला साथ दिली, शक्ती दिली, त्यांच्यावरचा संसर्ग हा केलं, जे पक्ष फोडतात, चुकीचं राजकारण करतात, त्यांच्यावर राजकारण येण्याचे नाही. मी आपल्याला स्वच्छ सांगू इच्छितो की आज पक्ष फोडण्यात त्याला अक्कल लागत नाही, एखादी गोष्ट उभी करण्यात त्याला अक्कल लागते, एखादी गोष्ट उद्ध्वस्त करण्यात त्याला अक्कल लागत नाही. आणि जिथे अक्कल नाही, अक्कल लागत नाही, याची आठवण ज्यांना होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना माझ्या आग्रहाने सांगेन की या तालुक्यामध्ये आज इथं राजकारण चुकीच्या रस्त्यावर न्यायचं काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल मला घ्यावा लागेल. आणि तो निकाल झाला सुद्धा नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या हाताची सत्ता ती काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल, हा शिवछत्रपतीचा महाराष्ट्र आहे, शिशुली जो करतो, धोकेबाजी करतो, त्याला शिवछत्रपतींनी कधीही माफ केले नाही. आज ती अवस्था तुम्ही करून ठेवली आणि फंड फिरतात, लोकांची फसवणूक, आपल्या सहकार्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्याने तुम्ही जात असाल तर हा जुन्नर तालुका शिवाजी महाराजांचा तालुका, त्यांच्या विचाराचा तालुका, त्यांच्या विचारांना भूमिका घेणारा लोकांचा हा तालुका स्वस्त बसणार नाही. तर उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा काय हे दाखवायला लागणार. मला मनापासूनचा आनंद आहे. या स्थितीमध्ये शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, अन्य सरकारी असेल, सगळ्यांनी एकजुटीने या भूमिकेला पाठिंबा द्यायचं ठरलं. आणि आनंद मला एका गोष्टीचा आहे की सत्यशील सारखा एक तरुण कार्यकर्ता जो आज तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी, तुमच्यासाठी कष्ट करण्याच्यासाठी, तुम्हाला जीवाभावानं साथ करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आला, त्याला मोठ्या मताने तुम्ही केलं पाहिजे. त्याबरोबर अन्य पक्षाचे लोक आहेत, शिवसेनेचे लोक आहेत, शरदराव यांच्यासारखे सहकारी आहेत, अनेकांची नावं घेतात की या सगळ्यांनी या संकटाच्या परिस्थितीमध्ये आपली एकी ठेवली, जबरदस्त शक्ती दाखवली आणि सत्यतेला निवडून आणण्याच्यासाठी तेव्हा सगळ्यांची तयारी आहे. ती भूमिका आम्हा लोकांच्या समोर तुम्ही मांडली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. आणि आता उद्या 4 दिवस, 6 दिवस जे काय आहे त्या 6 दिवसामध्ये रात्रीचा दिवस करा, लोकांना समजून सांगा, खून त्यांना सांगून सांगा, तुतारी वाजवणारा माणूस त्याचं महत्त्व सांगा आणि निवडणुकीमध्ये हा तालुका इतिहास बनवणार आहे या प्रकारची भूमिका सर्व महाराष्ट्राला करेल, ती काळजी तुम्ही घ्या. एवढंच सांगतो. पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो. जय हिंद, जय भारत.
तमाम महाराष्ट्र.